आदेश मेरे गुरुजी को आदेश, नवनाथ जी को आदेश. तर नमस्कार मित्रांनो, मी किरण महाराज पवई मुंबई येथून. आणि तुम्ही मागील व्हिडिओमध्ये मला जे प्रेम दिलं आणि माझे व्हिडिओ तुम्ही आवडीने पाहता, तर तुमच्या या प्रेमाखातीर मी आणखीन वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ जो त्राटक साधना ज्याला आपण म्हणतात, तर बऱ्याच लोकांनी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेले आहे आणि पहिल्या चॅनलवरती देखील मी तो व्हिडिओ टाकला होता आणि पुन्हा एकदा आपण तो व्हिडिओ काढतोय. तर त्राटक साधना कशी करायची आणि त्याचे फायदे काय, त्याला कशा पद्धतीने करायची, बिंदू त्राटक म्हणजे काय, दिवा दीप त्राटक म्हणजे काय आणि अगरबत्ती त्राटक म्हणजे काय, सूर्य त्राटक म्हणजे काय, कशा पद्धतीने हे त्राटक साधनेला आपण करतो आणि त्याच्याने होतंय काय, या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये परिपूर्णपणे देणार आहे. तर याला लागतंय काय, कशा पद्धतीने तुम्ही करणार, हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सर्वात प्रथम त्राटक म्हणजे काय? त्राटक म्हणजे हे की आपण लहानपणी देखील शाळेमध्ये पहा तुम्ही, तुमच्या शाळेत होतं का नव्हतं मला नाही माहिती, पण आमच्या शाळेमध्ये गुरव गुरुजी म्हणून होते, ते आम्हाला बिंदू त्राटक द्यायचे फळ्यावरती आणि एक एक खडू जे ते गिफ्ट द्यायचे. तर तशा पद्धतीने ती लहानपणीच, पण ते कळत नव्हतं नेमकं काय आहे, या बिंदूला बघायचं काय, याचा हेतू काय आणि होणार कशा पद्धतीने. तर त्राटक साधना करायची कशी आणि याचे फायदे काय? तर महत्वाचा विषय, त्राटक साधनेमधून तुमच्या बाजूला फिरणाऱ्या ज्या निगेटिव्ह ज्या शक्त्या राहतात त्यांचा तुम्हाला आभास व्हायला चालू होतो. त्याच्यानंतर त्या शक्त्यांकडून तुम्ही बरेचसे कामं <clears throat> हे स्वतः करून घेऊ शकता. दुसरी गोष्ट, त्राटक साधनेला करताना तुम्हाला अनेक असे अनुभव येतात, वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव येतात, वेगवेगळे कलर दिसायला चालू होतात, तुमचे चक्र जागृत व्हायला चालू होतं, परत तुमचं जीवन आणि शरीर जे ते स्वस्थ राहतं, कारण की त्याच्याने एक ऊर्जा निर्मिती तुमच्यामध्ये स्वतःमध्ये होते. आता ती कशा पद्धतीने होते, काय होते, त्याच्याने तुमचे कंठस्थ कसे सत्य होतं, त्याच्यानंतर तुमची कानचाडी कशी चालू होऊ शकते, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास मी तुम्हाला या त्राटक साधनेमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात प्रथम तर आपण त्राटक साधनेचे 3-4 प्रकार जे आहेत त्याच्यामध्ये पहिला प्रकार जो आपण घेतो तो पहिला प्रकार हे सर्वांनाच माहिती आहे, बिंदू त्राटक. तर बिंदू त्राटक म्हणजे काय, बिंदू त्राटक करायचा कसा आणि या साधनेला बसायचं कसं, याचं आसन कोणचं असणार आहे आणि याला लागणाऱ्या वस्तू. आता सर्वात प्रथम <clears throat> आपल्या ईश देवताला कुलदेवी कुलदेवताला नमन करायचंय की मी त्राटक साधना करतोय, जेणेकरून मला दिव्य दृष्टी प्राधान्य व्हावे किंवा माझी कानचाडी चालू व्हावी किंवा मला अनेक काही गोष्टी ज्या कळत नाहीत या साधनेतून कळाव्यात. अशा काही गोष्टी तुमच्या इष्ट देवताला, कुलदेवताला, कुलदेवीला नमन करायचं आणि या साधनेला सुरुवात करायची. सुरुवात करताना तुम्हाला तुमच्या इष्ट देवताचा <clears throat> किंवा कुलदेवी कुलदेवताचा फोटो लागेल. त्याच्यानंतर तुम्ही बिंदू त्राटक करता तर तुम्हाला सर्वात प्रथम त्राटक साधना कधी, कोणत्या वेळी आणि कोणत्या ठिकाणी करायची हे देखील सांगून देतो. त्राटक साधना ही तुम्हाला बंद कमऱ्यामध्ये करायची. बंद कमऱ्यात करत असताना तुम्हाला वेळ जो राहणार आहे पहाटे 3:15 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत तुम्ही ही त्राटक साधना करू शकता. त्याच्यानंतर 11:30 वाजल्याच्या नंतर किंवा 12च्या नंतर, म्हणजे माणसं जे आहेत ते गाढ झोपेत असतात. गाढ झोपेत असताना देखील तुम्ही ही त्राटक साधना करू शकता, म्हणजे जेणेकरून त्याचं फळ तुम्हाला ते पुरेपूरपणे मिळतं. तर त्राटक साधनेचा पहिला प्रयोग मी तुम्हाला सांगितला बिंदू त्राटक. तर त्याला करायचं कसं आहे वापस एकदा सांगतो. तुमचं आसन जे राहणार आहे हे तुम्ही आसन तुमच्या बसण्या ठिकाणी टाकायचंय आणि कमरा जो राहणार आहे तो बंद राहणार आहे, त्याला एकदम स्वच्छ पुसून घ्यायचं आणि त्याच्यावरती गुलाबजलचा छिडकाव करायचा आणि सुगंधित इतरचा वापर करायचा. तुम्ही इतर कोणताही वापरू शकता, केवडा, मोगरा, गुलाबजल, हिना, तुम्हाला जो सुगंध आवडत आणि त्या सुगंधामध्ये तुम्ही मोहित होणार अशा पद्धतीचा सुगंध तुम्ही त्या त्राटक साधनेमध्ये वापरू शकता. आसन घेतल्याच्या नंतर आता ते आसन तुम्हाला गोनपाटचा असू द्या, घोंगडी असू द्या, लाल वस्त्राचा असू द्या, पिवळ्या वस्त्राचा असू द्या किंवा पांढऱ्या वस्त्राचा असू द्या, आसन कोणतेही असू द्या, तुम्हाला बसताना तुमच्या इष्ट देवतेचा फोटो ठेवून सर्वात प्रथम तर अंतर तुम्ही 10 फुटाचं ठेवा, म्हणजे तुमच्या हातापासनं डबल हाता इतका अंतर ठेवा सर्वात प्रथम. आणि तिथं खालच्या बाजूला एक पांढरा कपडा, पांढरा शुभ्र कपडा ठेवा, त्याच्यावर एक मिठाई ठेवा, पान सुपारीचा इडा ठेवा आणि एक गुलाबाचं फुल ठेवा. तुमच्या बरोबर हे दिसत असेल तुमचं दशमद्वार, <clears throat> याला आपण आज्ञा बोलतो. आज्ञा चक्राच्या बरोबर समोराच्या समोर तुम्ही त्या बिंदूला दिवाळाच्या वरती, आता काही लोक विचार करत असतील, बाबा हे तर सगळेच सांगतात. महत्वाचा विषय असा आहे की सगळ्यांची पद्धत वेगळी आहे, क्रिया वेगळी आहे करण्याची आणि बसण्याची क्षमता वेगळी आहे. तर तुम्हाला बसण्याच्या वेळेस पद्मासनामध्ये बसायचंय. आसन मी तुम्हाला सांगितलंय कशा पद्धतीने घ्यायचं आणि बरोबर तुमच्या या दोन्ही भुवयाच्या मधोमध समोरच्या भागावरती एक मोठा वर्तुळ काढायचा. मोठा वर्तुळ म्हणजे खूप मोठा पण नाही, एवढा एवढा वर्तुळ काढायचा आणि त्याच्यामध्ये बरोबर मधोमध एक लाल कलरचं निशाण बनवायचं किंवा काळं बनवू शकता आणि बॉर्डर जी आहे ती तुम्ही लाल पण देऊ शकता आणि आतमध्ये काळं बनवू शकता. काळं बनवल्याच्या नंतर तुम्ही त्या त्राटकला बसाल. त्राटक, त्राटक म्हणजे काय? त्राटक म्हणजे जेणेकरून आपले जे नेत्र आहे, त्राट आपण नाही म्हणत ताट झाले, याच्या नेत्र हे ताट झाले, भुवया ताट झाल्या आणि टक, एक टक लावून बघायचंय या त्राटकमध्ये तुम्हाला. त्राटकमध्ये एक टक लावून बघितल्याच्या नंतर तुम्हाला काय अनुभव घडणार आहे तुम्हाला स्वतःच कळणार आहे. तरी देखील मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे सगळ्या काही गोष्टी. ज्यावेळेस तुम्ही बसले, बसल्याच्या नंतर त्या बिंदूकडं तुम्हाला 10 फुटाच्या अंतरावरून खाली तुमच्या इष्टदेवताचा फोटो राहणार आहे आणि एक पांढरा शुभ्र कपडा, एक मिठाईचा तुकडा, पान सुपारी, तुम्ही तुमच्या पद्धतीने ती पूजा मांडू शकता. हळदी कुंकाचा मान देऊन आणि तिथं गुलाबाचं फुल ठेवून या त्राटकला सुरुवात केली की 10 फुटाच्या अंतरावरून तुम्ही त्या त्राटककडं सर्वात प्रथम 5 मिनिटं 10 मिनिटापासून सुरुवात करू शकता. तर ज्या वेळेस तुम्ही बसणारे पद्मासनामध्ये तुमचे हात असे जरी असले तरी चालतात, असे जरी असले तरी चालतात आणि असे जरी असले तरी चालतात, असे जरी असले तरी चालतात. असं कोणतंच इथं नेमलेलं नाही की तुम्ही हात असे ठेवा का असे ठेवा का बंदच ठेवा, हे तुमच्यावरती आहे. त्राटकला तुम्ही असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता, असे पण ठेवू शकता आणि असे पण ठेवू शकता. ते तुमच्यावर, कारण की तुम्हाला तुमचं जे लक्ष आहे त्या लक्ष्यावरती तुमचं लक्ष पाहिजे, ना की तुमच्या हातावरती, ना की तुमच्या बसण्यावरती. पण आसन हे पद्मासन पाहिजे, जेणेकरून तुम्हाला स्वतःला उठता नाही आला पाहिजे तिथून. आणि 10 फुटाच्या अंतरावरून तुम्ही पहिल्या दिवसापासून जर सुरुवात केली तर तुम्ही हळूहळू ते अंतर <clears throat> कमी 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 करत जायचं किंवा उलट देखील करू शकता. दोन पद्धती त्याच्यात. उलट करणे म्हणजे काय, सगळ्यात पहिलं जवळ बसा आणि मग हळूहळू हळूहळू लांब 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 सरकत जायचं 10 फुटापर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही जर तसं नसेल जमत तर तुम्ही लांबून जवळ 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 जाऊ शकता. मग तुम्हाला तो बिंदू जो आहे तो बिंदू छोटा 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 करावा लागेल आणि तिकडून जर बसले तर तो बिंदू हळू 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 हलका हलकासा मोठा करायचा आहे. या फक्त दोनच पद्धती त्याच्यामध्ये त्राटक बिंदूमध्ये आहे. साधना जर लावत असाल तर नवनाथांचं नाव घ्या, कुलदेवीचं नाव घ्या, कुलदेवताचं नाव घ्या, तुमच्या इष्ट देवताचं नाव घ्या आणि ह्या साधनेला सुरुवात करताना एक लक्षात ठेवायचं की ही त्राटक साधना आपल्याला 40 दिवस करायची. प्रण घ्या, 21 दिवसाचा प्रण घ्या, त्याच्या खाली ही त्राटक साधना करू नका, कारण की त्याचं फळ तर तुम्हाला मिळालं पाहिजे ना. त्राटक साधनात बघत असताना तुमच्या डोळ्यातून पाणी येईल किंवा तुमच्या <clears throat> नाकातून पाणी येईल, तुम्हाला सर्दी होण्याचे पण चान्सेस आहेत, डोळ्यातून पाणी येण्याचा प्रॉब्लेम होईल. आणि ज्या वेळेत तुम्ही त्राटक करत असताना अनेकशा शक्त्या ज्या आहेत तुमच्या अवतीभोवती फिरताना तुम्हाला असं वाटेल की कोणतरी इथून गेलेले आहे किंवा इथं आमच्या आजूबाजूला कोणतरी आहे, अशा काही घटना घडू शकतात किंवा एखाद्या प्रकारचा विचित्र प्रकारचा आवाज येऊ शकतो. त्याच्यानंतर ते जे आपण ज्याच्यावरती एक टक लावून बघणार आहे तो बिंदू, ज्याला बिंदू त्राटक आपण म्हणतो, त्याच्या अवतीभोवती तुम्हाला विभिन्न कलरचे कलर येताना दिसतील. निळा, लाल, पिवळा अशा पद्धतीचे कलर पण येताना दिसू शकतात. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये एखादा सर्प दिसू शकतो, गाय दिसू शकते, एखादा नंदी दिसू शकतो, नवनाथांचं दर्शन होऊ शकतं, महादेवाचं दर्शन होऊ शकतं. आणि हे सत्य घटना आहे. त्राटकला बसल्याच्या नंतर काही ना काही गोष्टी तुमच्यासोबत घडायला चालू होतात. तर तुम्ही ह्या त्राटकला स्वतः करून बघा आणि स्वतः त्याचा अनुभव घ्या. अनुभव घेताना मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला अगरबत्ती देखील लावायची आणि कोणी कोणी कापूर जाळून देखील पूजा करून देखील बसतं. पण कमरा जो राहणार आहे, बंद कमरा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये कोणी येता जाता कामा नये, तुम्हाला डिस्टर्ब करता कामा नये. मग तो कालावधी कितीही असू द्या, अर्ध्या तासाचा असू द्या, 1 तासाचा असू द्या, 15 मिनिटाचा असू द्या, त्यावेळेत तुमची जी साधना चालू राहील त्यावेळेस तिथं कोणी येता कामा नये. परत त्या त्राटक साधनेमध्ये तुम्हाला स्वच्छ राहायचंय आणि अल्पाहार खायचा. अल्पाहार खाल्ल्यामुळे, एकच वेळेस जेवल्यामुळे तुमचं जे ध्यान आहे ते बरोबर लागलं जातं. कांदा, लसूण आणि अद्रक या गोष्टींचा तुम्हाला वर्ज्य करायचं, म्हणजे हे खायचे नाहीयेत. याच्यामध्ये ही पाळणूक करायची जेणेकरून तुमची उत्तेजना ही वाढली नाही पाहिजे, स्थिर राहिली पाहिजे. ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या. त्याच्यानंतर तुम्ही अल्पाहार खा आणि साधं जेवण खा, जसं पचणार, तुम्हाला लवकरात लवकर पचन होईल अशा काही गोष्टीचा अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. तर त्राटक साधना करताना तुम्हाला मी सांगितलेल्या अनेक अनेक प्रकारची तुम्हाला गोष्टी घडतील, एखाद्या शक्तीचं दर्शन होऊ शकतं, काही होऊ शकतं, है ना. तेवढ्या टायमात त्या कमऱ्यामध्ये जर तुम्ही कोणाला येऊच नाही दिलं तर आणखी अद्भुत. मग त्या कमऱ्यामध्ये जर कोणाला येऊ नाही दिलं तर तुम्हाला बऱ्याचशा आणखी काही शक्तींचा देखील अभ्यास होऊ शकतो. आणि 40 दिवस झाल्याच्या नंतर तुम्ही परत 21 दिवस दुसऱ्या त्राटकला पण बसू शकता. त्याला आपण दीपज्योत त्राटक म्हणतो, म्हणजे दिव्याची त्राटक साधना. अशा त्राटक साधनाचा तुम्हाला पुढील भागांमध्ये मी उल्लेख करणार आहे आणि त्या पुढील ज्या गोष्टी आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी बिंदू त्राटकची जी साधना मी तुम्हाला सांगितली ही कशी वाटली आणि ही आवडली का तुम्हाला, तर नक्कीच तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करून कमेंट करा आणि हा व्हिडिओ नाथ भक्तांपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून व्हिडिओला लांबपर्यंत पोहोचवण्याची जिम्मेवारी तुमची आहे, सांगण्याचं काम माझं आहे. आणि अशा अनेक प्रकारच्या साधनेसाठी तुम्हाला या व्हिडिओ कसा वाटला, जर याच्यात काही कमी असली, जर काही एखादा शब्द चुकून गेला असेल तर क्षमा असावी. नवनाथांना आदेश करतो, गुरूंना आदेश करतो आणि अशाच पद्धतीच्या काही साधना आणि जे साधकांना आवडतात ह्या आणत राहील. ह्या माझ्या नाथप्रेमी गुरुवर्य किरण महाराज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. एवढंच मी नवनाथ चरणी प्रार्थना करतो की सगळे सुखरूप राहो आणि सुखी समाधानी राहो आणि अशाच पद्धतीने या साधना करत राहो. आदेश मेरे गुरुजी को आदेश, नवनाथ जी को आदेश. आगे आगे गोरख जागे.